नमस्कार मित्रांनो, आपण एखाद्या ठिकाणी घर घेतो, जागा घेतो, तेव्हा ती जागा, ते ठिकाण आपल्यासाठी नवीन असते. पण ती जागा खरंच नवीन असते का हो? नाही ना. युगानुयुगे त्या जागेचं अस्तित्व तिथे असतं. त्या जागेसंबंधित घडलेल्या घटना त्या ठिकाणी त्यांचे परिणाम सोडून जातात. त्या घटनांचे परिणाम चांगले असू शकतात किंवा वाईटही. ते प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टिकोनावर अवलंबून असते. मग ते शहर असो किंवा गाव, त्या घटना आपले परिणाम मागे सोडणारच. असेच एका शहरातील भयप्रद कथानक आपल्यासमोर सादर करीत आहोत, जे आपल्याला नक्की आवडेल. मुंबईतील एक उपनगर. मुंबईचा वाढता पसारा इथेही होता. टोलेजंग इमारती बांधल्या जात होत्या. नोटाबंदी झाली व बांधकाम क्षेत्रावर अवकळा आली. एक मोठं कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. दहा मजल्यांचे पाच भव्य टॉवर्स उभे राहत होते. पाचही टॉवर्स प्रशस्त जागेत होते. कन्स्ट्रक्शन कंपनीकडे पैसा चांगला जमा झाला होता. ॲडव्हान्स बुकिंगमध्येच दोन टॉवर्सचं काम पूर्ण झालं होतं व तीन टॉवर्सचं काम अर्ध बाकी होतं. पूर्ण झालेल्या दोन टॉवरचं फिनिशिंग पूर्ण करून ताबा द्यायचा की पाच टॉवर्स पूर्ण करायचे हे अजून ठरायचं होतं. प्रत्येक मजल्यावर दोन फ्लॅट होते, म्हणजे एका टॉवरमध्ये वीस फ्लॅट. पाच टॉवर्समध्ये टोटल शंभर फ्लॅट होते. पण नोटाबंदीने फ्लॅट धारक हैराण झाले होते. ज्यांचे पैसे भरायचे बाकी होते ते कुठून भरणार? आहे तो पैसा अगोदरच फ्लॅट बुकिंगला दिला होता. त्यात फ्लॅटच्या किमती कोसळणार, घरे स्वस्त होणार अशा बातम्या, अफवा पसरत होत्या, पसरवल्या जात होत्या. ज्यांनी बुकिंग केले ते आपण चूक केलं की बरोबर केलं हा विचार करत राहिले. आणि अशातच प्रत्येक फ्लॅट धारकाकडे कन्स्ट्रक्शन कंपनीचं आमंत्रण पत्र आलं, गेट टुगेदरचं. त्यात ताबा द्यायची तारीख ग्राहकांनीच ठरवायची होती. यात कंपनीचा काय हेतू होता ते बऱ्याच जणांना कळलं नाही, पण आनंद वाटला. बोलावलं तर जायला पाहिजे म्हणून प्रत्येकजण तयारीला लागला. समारंभाचा दिवस उगवला व प्रत्येकजण नटून थटून घराबाहेर पडला. संध्याकाळी पाच वाजेपासून रात्री उशिरापर्यंत गेट टुगेदर होतं. त्यात मनोरंजन, जेवण व फ्लॅट पाहायचा शेड्यूल होता व शेवटी प्रत्येकाने आपलं मत एका पेटीत टाकायचं होतं की ताबा कधी यायचा. बोलता बोलता संध्याकाळ झाली. गर्दी वाढत गेली. कंपनीने बराच खर्च केला होता. विद्युत रोषणाई व स्वागतासाठी मंगलवाद्य वाजत होते. आपण इथे फ्लॅट घेतला याचा प्रत्येकाला अभिमान वाटावा असेच वातावरण होते.
थंडीचे दिवस असल्याने वातावरण चांगले होते, म्हणजे उबदार होते. थंडी जास्त नव्हती. सर्वजण आनंदात होते. ओळखी झाल्या, खाण्यापिणे झालं. आता सर्वांना उत्सुकता वाटली ती आपली वास्तू पाहायची. ज्यांचे काम बाकी होते ते थोडे नाराज होते, पण पर्याय नव्हता. इतर फ्लॅट पाहून ते आपल्या वास्तूचं स्वप्न रंगवणार होते. हळूहळू जो तो आपल्या टॉवर्सकडे वळाला. स्टाफ बराच होता, पण तरी सगळ्यांना अटेंड करणं शक्यच नव्हतं. आणि स्टाफची मुख्य प्रायोरिटी ज्यांचं काम पूर्ण झालं त्यांच्याकडे होती. त्यामुळे बराचसा स्टाफ पहिल्या दोन टॉवर्सकडे डिवाइड झाला व जे चार पाच राहिले ते उरलेल्या तीन टॉवर्सच्या ग्रुपमध्ये सामील झाले. हे काही लोकांच्या लक्षातही आलं, पण बोलून उपयोग नव्हता. तीन नंबर टॉवरकडे लोक सरकायला लागले. काम पूर्ण न झाल्याने लिफ्टचा प्रश्नच नव्हता, पण फ्लॅट पाहण्यापुरती लाईटची व्यवस्था होती. लोक खाली येऊन उभे राहिले व टॉवरकडे बघू लागले. काहींना आनंद झाला, एक दोन जण अस्वस्थ झाले. काही प्रॉब्लेम आहे का? स्टाफमधील एकाने विचारलं. नाही, पण अजून काम अर्धवट आहे. सोबत फॅमिली आहे, मुलं आहेत, तेव्हा इथे असं रात्री जाणं बरोबर नाही. त्यापेक्षा आपण नंतर येऊ, दिवसा येऊ, काम पूर्ण झाल्यावर येऊ. काही लोकांना पटलं, काहींना नाही. ही मुंबई आहे, इथे काय असणार? हं, काहीही. शेवटी ज्यांनी हट्ट केला ते थांबले व बाकीचे निघून गेले. तरी मागे चार पाच कुटुंब राहिले. त्यात पण जो तो आपापल्या फ्लॅटकडे वळला, टावर्सकडे वळला. तीन नंबर टॉवरमधील दोन कुटुंब होती, मिस्टर हर्डीकर व मिस्टर चाफळकर. त्यातील मिस्टर हर्डीकरांचा फ्लॅट नंबर होता त्रेचाळीस व चाफळकरांचा सत्तेचाळीस. म्हणजे हर्डीकरांचा पहिला मजला व चाफळकरांचा तिसरा मजला. जिन्याने चढून दोन्ही फॅमिली वर जायला लागल्या. त्यांच्याबरोबर एक स्टाफचा माणूस होता. बोलता बोलता तो हर्डीकरांच्या इथे राहिला व चाफळकर फॅमिली वरच्या बाजूला जायला लागली. चाफळकर फॅमिली, नवरा बायको व दोन मुलं. फ्लॅट प्रशस्त होता, टू बी एच के, जागा मोठी होती. मुलं घर बघता बघता बाल्कनीत गेली. चाफळकर व मॅडम गप्पा मारत मारत आपली वास्तू पाहत होते आणि इतक्यात एक किंकाळी ऐकू आली. तशी मुलं मध्ये पळाली. चाफळकर मॅडम बघता बघता बेडरूमच्या खोलीत गेल्या होत्या. मुलं धावत आली तेव्हा त्यांना दरदरून घाम फुटलेला होता आणि त्या थरथर करत होत्या, खाली बसल्या होत्या. चाफळकर विचारत होते, अगं काय झालं? मॅडमच्या तोंडातून एक शब्द निघत नव्हता. त्या फक्त स्लॅबकडे बोट करून थरथरत होत्या.
चाफकरांनी मॅडमची पर्स उघडली. त्यात छोटी पाण्याची बॉटल होती. थोडं पाणी त्यांच्या तोंडावर मारलं व थोडं पाणी प्यायला दिलं. मुलांनी विचारलं, मम्मा काय झालं? मॅडमचा हात छताकडेच होता. बऱ्याच वेळाने त्यांच्या तोंडातून शब्द निघाला, तिथं एक बाई होती, लटकलेली होती, जीभ बाहेर होती, माझ्याकडे पाहत होती. ए अगं काहीही काय, नवीन बांधकाम आहे, इथं कोणी राहत नाही, मग तुला कशी दिसली? काहीही नाही, तिथे एक बाई होती, लटकलेली होती, जीभ बाहेर होती, माझ्याकडे पाहत होती. ए शांत हो, हे बघ तुला भास झाला असेल, ठीक आहे, आपण इथून निघून जाऊ. त्यांचा आवाज ऐकून मिस्टर हार्डीकर व स्टाफचा माणूस धावत आले होते. काय झालं? चाफकरांनी त्यांना जे घडलं ते सांगितलं. स्टाफचा माणूस म्हटला, ओ मॅडम, काहीही अफवा पसरवू नका, नवीन जागा आहे, बांधकाम नवीन आहे, काहीही आपलं, चला बराच उशीर झालाय, आता हे कोणाला बोलू नका, नाहीतर कंपनीचं नुकसान कराल, ते तुम्हाला परवडणार नाही. सर्वजण निघाले, पण चाफेकर मॅडमची बडबड चालूच होती. मी इथे राहणार नाही, मी इथे परत येणार नाही. चाफकरांनी त्यांना जसं तसं शांत केलं व काही वेळात सर्वजण आपापल्या घरी परतले. दिवस जात राहिले, फ्लॅटचे काम पूर्ण होत राहिले. इकडे चाफकरांकडेही वातावरण नॉर्मल झालं होतं. काही दिवसांनी कंपनीचं लेटर आलं, फ्लॅटचा ताबा मिळाला. इतर सर्वांसारखेच चाफेकर फॅमिली पण राहायला गेली. त्यांची मुलं बाहेरगावी शिकत होती, त्यामुळे फ्लॅटवरती चाफेकर सर व मॅडम दोघंच राहणार होते. दिवस जात राहिले आणि एक दिवस चाफेकर मॅडम घरी एकट्या होत्या. मुलं शिक्षणाकरता बाहेरगावी गेलेलीच होती. चाफेकर सर बेल वाजवली, दार उघडेना. दोन तीनदा वाजवली, रिस्पॉन्स काहीही नाही. खिशातून चावी काढली, दरवाजा उघडला. मॅडमला आवाज दिला. घरात सर्वत्र अंधार होता. चाफळकरांनी लाईट लावले व एक एक रूम चेक करत करत गेले. आवाज देत राहिले. त्यांच्या बेडरूममध्ये गेले. लाईट लावला आणि समोरचं दृश्य पाहून हादरून गेले व कोसळले. मॅडम छताला लटकल्या होत्या, जीभ बाहेर होती व त्यांच्याकडे पाहत होत्या. हे काय झालं, कसं झालं, याचं उत्तर शोधायची आता वेळ आली होती.